नमस्कार, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज काय झालं होतं की भाजी बनवायचं खूप कंटाळा आला होता आणि घरात काहीच भाजी नव्हती, फक्त दुधी भोपळा होता आणि दुधी भोपळा जास्त कोणी आवडीनं खात नाहीत. आणि मला असं करायचं होतं की भाजी भाताबरोबर पण व्हायला पाहिजे आणि चपातीबरोबर पण व्हायला पाहिजे, म्हणून म्हटलं मस्त अशी एक रेसिपी ट्राय करूया. बघा आता तुम्हाला कशी वाटते रेसिपी, आणि रेसिपी जरासुद्धा आवडली तर प्लीज लाईक करा. तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम टेस्ट लागतं ह्या भाजीचं. तर रेसिपीसाठी मी इथं आधी दुधी भोपळा साल काढून मस्त तुकडे करून घेतले. अर्धी वाटी मसूर डाळ घेतलं, अर्धी वाटी तूर डाळ घेतलं, कुठलंही एक डाळ घातलं तरी चालेल. रेसिपी झटपट बनण्यासाठी मी हे कुकरमध्ये बनवलं. कुकर गद गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घातलं. तेल मस्त तर गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायचं, कढीपत्ता घालायचा, आलं लसणाचं पेस्ट घालायचं. मग त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदा घातले, एक बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आहे आणि आपण दुधी भोपळा कट करून ठेवलं तर ते घालायचं आहे. तुरीची डाळ आणि मसूर डाळ मस्त धुवून घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही म्हणाल काय किती साधी सोपी रेसिपी आज तुम्ही दाखवताय, पण कधी कधी साधी सोपी रेसिपीच अप्रतिम टेस्ट देतं आणि हे आपल्याला माहिती नसतं. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घातले, दोन चमचे काळं तिखट घातलं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, एक चमचा जिरे जिरे धण्याचं पावडर घालायचं आहे. जर तुमच्याकडं काळं तिखट नसेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता एक चमचा. मस्त मसाला मिक्स झाले की त्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. कोमट घातलं तरी चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायचं आहे. मग त्यानंतर आपण ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. मस्त तीन शिट्ट्यामध्ये इतकं मस्त अप्रतिम भाजी तयार होतं, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही. लहान मुलं पण आवडीनं खाल्ले, त्यामुळं तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता तीन शिट्ट्या झालेत, मस्त आपली भाजी शिजून तयार आहे. तुम्ही हे चपाती भाताबरोबर पण खाऊ शकता, पण कधीकधी तुम्ही इडलीसोबत पण हे ट्राय करू शकता, अप्रतिम लागतं हे. हे बघा मस्त दुधी भोपळ्याची आपली मस्त चमचमीत भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा आणि तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.